नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं पंधरा जानेवारीच्या दिनविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते. पंधरा जानेवारी दोन हजार एक रोजी सर्वांना मोफत असलेला ज्ञानकोश विकिपीडिया हा इंटरनेटवर प्रथमच उपलब्ध झाला. पंधरा जानेवारी एकोणावीसशे नव्याण्णव रोजी गायिका ज्योत्स्ना भोळे यांना राज्य सरकारच्या वतीने गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार देण्यात आला. पंधरा जानेवारी एकोणावीसशे शहाण्णव रोजी भारतातील रेल्वे युगाच्या प्रारंभापासून ब्रिटिश परंपरा व संस्कृतीचा डौल मिरवणाऱ्या बोरी बंदर अर्थात व्हिक्टोरिया टर्मिनस या स्थानकाचे नाव बदलून ते छत्रपती शिवाजी टर्मिनस म्हणजेच सी एस टी असे करण्यात आले. पंधरा जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी जनरल करिअप्पा यांनी ब्रिटिशांकडून भारतीय सेनेची सूत्रे हाती घेतली. आजच्याच दिवशी एकोणावीसशे सत्तरमध्ये मुअम्मर गडाफी लिबियाचे सर्वेसर्वा झाले. पंधरा जानेवारी एकोणावीसशे त्र्याहत्तर रोजी जनरल गोपाळ गुरुनाथ बेवूर यांनी भारताचे नववे लष्कर प्रमुख म्हणून सूत्रे हाती घेतली. हे लष्कर प्रमुख होणारे पहिले महाराष्ट्रीयन आहेत. पंधरा जानेवारी एकोणावीसशे एकोणतीस रोजी मार्टिन ल्युथर किंग ज्युनियर यांचा जन्म झाला. ते कृष्णवर्णीयांचे गांधी म्हणून ओळखले जाणारे अमेरिकेतील मानवी हक्क कार्यकर्ते आणि नोबेल पारितोषिक विजेते होते. त्यांचा मृत्यू चार एप्रिल एकोणावीसशे अडुसष्ट रोजी झाला. पंधरा जानेवारी दोन हजार तेरा रोजी डॉक्टर चंद शरदचंद्र गोखले यांचा मृत्यू झाला. ते समाजसेवक होते. त्यांचा जन्म एकोणतीस सप्टेंबर एकोणावीसशे पंचवीस रोजी झाला. पंधरा जानेवारी एकोणावीसशे वीस रोजी डॉक्टर आर सी हिरेमठ यांचा जन्म झाला. ते कन्नड साहित्यिक, कर्नाटक विद्यापीठाचे कुलगुरू होते. त्यांचा मृत्यू तीन नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार चौदामध्ये नामदेव लक्ष्मण ढसाळ यांचा मृत्यू झाला. ते दलित साहित्यिक होते. त्यांचा जन्म फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे एकोणनव्वदमध्ये the Pemberton medicine company या कंपनीची अटलांटा, जॉर्जिया, यू एस एमध्ये स्थापना झाली. ही कंपनी सध्या the Coca Cola company म्हणून प्रसिद्ध आहे. आजच्याच दिवशी अठराशे एकसष्टमध्ये एलिशा जी ओटिस या संशोधकाला सुरक्षित उद्वाहकाचे जगातील पहिले पेटंट मिळाले, म्हणजेच लिफ्टचे पहिले पेटंट मिळाले. आजच्याच दिवशी सतराशे एकसष्टमध्ये पानिपतचे तिसरे युद्ध संपले. पंधरा जानेवारी एकोणावीसशे सव्वीस रोजी कुस्तीगीर खाशाबा दादासाहेब जाधव यांचा जन्म झाला. ते एकोणावीसशे बावन्नच्या हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक मिळवणारे पहिले भारतीय होते. त्यांना मरणोत्तर शिवछत्रपती पुरस्कार देखील देण्यात आला. त्यांचा मृत्यू चौदा ऑगस्ट एकोणावीसशे चौऱ्याऐंशी रोजी झाला. पंधरा जानेवारी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी गुलजारीलाल नंदा यांचा मृत्यू झाला. ते भारताचे दुसरे पंतप्रधान, स्वातंत्र्य सैनिक व गांधीवादी कार्यकर्ते होते.
त्यांचा जन्म चार जुलै अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे चौऱ्याण्णवमध्ये हरिलाल उपाध्याय यांचा मृत्यू झाला. ते गुजराती लेखक, कवी व ज्योतिषी होते. त्यांचा जन्म बावीस जानेवारी एकोणावीसशे सोळा रोजी झाला. पंधरा जानेवारी पंधराशे एकोणसाठ रोजी राणी एलिझाबेथ पहिली हिचा इंग्लंडची राणी म्हणून वेस्टमिनिस्टर ॲबे येथे राज्याभिषेक झाला. पंधरा जानेवारी एकोणावीसशे एकवीस रोजी बाबासाहेब भोसले यांचा जन्म झाला. ते महाराष्ट्राचे नववे मुख्यमंत्री होते. त्यांचा मुख्यमंत्री म्हणून कार्यकाळ एकवीस जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशी ते एक फेब्रुवारी एकोणावीसशे त्र्याऐंशी इतका होता. त्यांचा मृत्यू सहा ऑक्टोबर दोन हजार सात रोजी झाला. विद्यार्थ्यांनो, आत्ताच आपण पंधरा जानेवारीचे दिनविशेष जाणून घेतले. असेच रोजचे दिनविशेष ऐकण्यासाठी stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. आमच्या कार्यक्रमांचा फीडबॅक कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. धन्यवाद.